फेस योगा म्हणजे चेहऱ्याचे विविध व्यायाम. स्वतःच्या चेहऱ्याला तरुण आणि आकर्षक बनवू शकता या व्यायामाने. बऱ्याच सखींनी हा क्लास जॉईन केला आणि स्वतःमध्ये आकर्षक तो बदल घडवला. ह्या बघा, ह्या सखी क्लासमध्ये 4-5 महिन्यापासून येत आहे. बघू शकता की त्यांच्या चेहऱ्यामध्ये कसा बदल झालेला आहे. चेहऱ्यामध्ये बदल झाला की आपला आत्मविश्वाससुद्धा वाढतो. बऱ्याच वेळी आपण कमी वयाचे असेल तर जास्त वयाचेही दिसायला लागतो. हा फेस योगा क्लास संध्याकाळी 7:05 सुरू होतो ते 7:45पर्यंत असतो, सोमवार ते शुक्रवार. यामध्ये चेहऱ्याचे विविध व्यायामाची प्रॅक्टिस करून घेतली जाते. डबल चिन होणे म्हणजे हनवटी जाड होणे, जॉ लाईन न दिसणे, चेहऱ्याच्या वरती लवकरात लवकर लाईन्स बनणे, चेहऱ्यावरती ग्लो निघून जाणे. जर पिगमेंटेशनसुद्धा असेल वरच्या लेअरला, स्किनचे वेगवेगळे लेअर असतात, डर्मिस, हिपिडर्मिस, हायपोडर्मिस. पिगमेंटेशन जर वरच्या लेअरला असेल तर ते फेस योगाने जाईल. शिवाय स्माईल लाईन बनायला लागते, डोळ्याखाली वर्तुळं दिसायला लागतात, तीसुद्धा ह्या प्रॅक्टिसने जातात. त्याला एजचं काही लिमिट नाही. हां, 20 वर्षाच्या पुढे कोणीही सिनियर व्यक्तीसुद्धा, खास लेडीज, हा क्लास जॉईन करू शकतात. ओके, वजन वाढल्यामुळे सुद्धा आपल्या स्किनवरती बरेच इफेक्ट होतात, हार्मोन्समुळे स्किनही लूज पडते. तर फेस योगा एक अँटी एजिंगचं काम करतो. तुमचं वय जर जास्त दिसत असेल तर ते कमी दिसायला लागतं, चेहऱ्याला एक चांगला शेप यायला लागतो, चेहरा एकदम टोन व्हायला लागतो, त्याने आपला आत्मविश्वास वाढतो. हे क्लास चालू आहेत. हे क्लास गुगल मीटवर चालू असतात. दसरा दिवाळीनिमित्त आता विशेष ऑफर तुम्हाला देण्यात येणार आहे. तुम्हाला यासाठी अधिक माहिती हवी असेल तर मला आजच व्हॉट्सअप करा. क्लासमध्ये तुम्ही ॲडव्हान्स फेस योगा शिकणार आहात. ॲडव्हान्स फेस योगा क्लासमध्ये सर्व वरील गोष्टी असतील ज्याने की तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवाल. पुढील व्हिडिओ पूर्ण पहा, सखींचे लाईव्ह अनुभव ऐका आणि तुमच्यातही असा बदल घडवा.
पहिल्या एका महिन्यामध्येच मला लगेच फरक जाणवायला सुरुवात झाली. जेव्हा मी बिफोर आफ्टर फोटो काढला होता तेव्हा माझा पूर्ण, म्हणजे त्यानंतर मला जाणवलं की माझ्या चेहऱ्यामध्ये किती फरक झालेला आहे. म्हणजे पहिला थोडासा लूज झाली होती स्किन, खाली गेली होती आणि दुसरा जेव्हा मी आफ्टर फोटो काढला तेव्हा ते आपोआप टोनिंग दिसत होती मला. हे पहिल्या महिन्यामध्येच मला माझे थोडेसे लाईन्स कमी झाले होते आणि अनइवन चेहरा होता तो पण एकदम ग्लो आला होता चेहऱ्याला. जे पण त्यांनी आपल्याला मास्क सांगतात त्यांनी पण खूप फरक पडतो आपल्या चेहऱ्यामध्ये. आणि आता 3 महिन्यानंतर पण मी बिफोर आफ्टरमध्ये मला प्रचंड फरक दिसतो. म्हणजे मला एव्हरी डे कॉम्प्लिमेंट्स मिळतात स्कूलमध्ये चेहऱ्यासाठी आणि ग्लोईंग होतो आपला स्किन आणि फेसला एक प्रकारचा आपला शेप यायला सुरुवात होते. आता मी परत आता माझा हा चौथा महिना चालू आहे क्लासचा.
ओके, छान छान. दर्शनाताई, तुम्ही बोला, तुमचा अनुभव शेअर करा.
फेस योगा क्लास जॉईन केल्यापासून मला 2 महिने झाले. माझ्या अगोदर गाल असे गुबगुबीत होते, ते आता आता फ्लॅट झाले, अशी जॉलाईन दिसायला लागली आहे. डोळ्याखाली म्हणजे अशी काळी वर्तुळ झालेली, ती पण कमी झाली आहे. अगोदर मी कुठलीही गोळी घेतली ना डोकेदुखीची वगैरे, का माझी सूज यायची ते डोळ्याखाली. आता ती सूज पण माझी कमी झाली आहे. छान आहे, मस्त वाटते.
ओके, म्हणजे गोळ्यांचा काही ना काही अदर साईड इफेक्ट होत होता चेहऱ्यावर, तो कमी झाला.
हा, कमी झालं.
ओके, छान.
Thank you Nita.
Thank you. Sangeeta कदमताई.
मी जुलैमध्ये जॉईन केलंय आणि हे भवयाच्या बाजूला इथे टोकाला ना माझे असे खाली जरा स्किन लटकत होती खाली, ती आता म्हणजे बरीचशी कमी झाली ती ह्याच्या बाजूची. ते तुम्ही भवयाचं करायला होता ना, ते दोन्ही पण बाजूची कमी झाली आणि गाल आहेत ना थोडेसे खाली आलेले, ते आता जरा हे झाले, तसे वरती गेले आणि स्किन अशी टाईट झाली, टाईट अशी लूज झाली होती.
ओके, छान छान छान. बोला संगीता शिंदेताई.
मी पण एक जुलैमध्ये जॉईन केला होता क्लास. एक महिन्यामध्ये मला पण खूप फरक पडला. ऍक्च्युली मला 15 दिवसातच असं जाणवलं होतं की माझे जॉ लाईन दिसायला लागल्यात आणि बिफोर आणि आफ्टर फोटोमध्ये खूप फरक जाणवतो. आता तर जाणवतोच एक महिना झाल्यावर, पण 15 दिवसातच मला जाणवलं होतं की जॉ लाईन दिसते आहे व्यवस्थित.
ओके, अर्चनाताई.
आणि स्किन पण टोन झाली. Thank you Neeta.
हां, बोला ना.
मला माझा आवाज येतो का ताई?
हो हो, येतो येतो.
मला face yoga class join करून 4 महिने पूर्ण होत आहेत. मला माझे बिफोर आफ्टर फोटो पण आहे. तर माझं सुरुवातीला माझ्या चेहऱ्याला खूप सूज असायची आणि क्रोलाईन्स असायच्या आणि कपाळावर पण 11चा आकडा वगैरे राहायचा आणि स्किन, मी वेट लॉस पण केलंय ना, त्याच्यामुळे स्किन खूप लूज झाली होती. पण जसं मी फेस योगा चालू केला तर मला 15 दिवसामध्येच त्याचा रिझल्ट व्यवस्थित आलेला आहे. माझी स्किन वगैरे जरा टाईट झाली आणि माझ्या रिंकल्स आणि पिगमेंटेशन पण खूप होतं चेहऱ्यावर, पिगमेंटेशन पण खूप कमी झालंय आणि I wrinkles पण खूप कमी झालेले आहेत आणि काळी वर्तुळ पण खूप कमी झाले. म्हणजे खूप छान चेहरा झालाय माझा, एकदम टोन झाला, एकदम उजळलाय चेहरा. आणि माझे ज्वालाईन सुद्धा खूप दिसू लागलेत. अगोदर ज्वालाईन दिसत नव्हती, चेहऱ्यावर पण खूप सारी सूज होती, सूज पण कमी झाली पूर्ण आणि चेहरा पण छान झालाय. मला खूप छान वाटतंय. Thank you Nita ताई.
माझी स्माईल लाईन जरा जास्त अशी एवढी झालेली, ती खूपशी कमी झालेली आहे, म्हणजे टाईट झालेली आहे, म्हणजे अशी झालेली ती आधी, आता पूर्ण व्यवस्थित दिसायला लागली आहे.
हां, बोल. ओके, डीप दिसत होती. छान छान छान.